vaishnavi hagawane आत्महत्या प्रकरणानंतर असे अनेक जे मोठे किंवा छोटे जे प्रकरण आहेत ते समोर येत आहेत. मुळात कशा पद्धतीनं सासरच्या मंडळीकडून जाच होत आहे आणि त्यानंतर पोलिसात गेल्यानंतर देखील प्रतिसाद मिळत नाही, अशी अनेक जी प्रकरणं आहेत ते समोर येत आहेत. आपल्यासोबत ऐश्वर्या हुलावळे आहेत. त्यांचं देखील मोठ्या थाटात लग्न करण्यात आलं होतं, परंतु अवघ्या लग्नाच्या 10 महिन्यानंतर त्यांना माहेरी परतावं लागलं. नेमकं याचं कारण काय आहे हे जाणून घेऊयात. ताई, नेमकं कारण काय आहे?
माझं नाव ऐश्वर्या आदित्य हुलावळे, माहेरचं नाव ऐश्वर्या बबन गव्हाणे. माझं लग्न अरेंज मॅरेज झालं होतं. घरच्यांच्या पसंतीने, म्हणजे दोघांचीही पसंती होती आणि घरच्यांचीही पसंती होती. मध्यस्थी विकास खांदवे हे होते, माझ्या सासऱ्यांचे चुलत भाऊ. आणि स्टार्टिंगला माझे मिस्टर आदित्य अरुण हुलावळे, रुपाली देवीनंद खांदवे, देवीनंद खांदवे हे मला पाहण्यास आले स्टार्ट 20 नोव्हेंबरला. त्या दिवशी पाहिलं. परत नंतर 26 नोव्हेंबरला परत सासरची लोकं मला पाहायला आले. त्याच्यानंतर पाहून गेले. 8 दिवसांनी लगेच निरोप आला की आम्हाला मुलगी पसंत आहे, पसंत आहे. घरचेही माझे पाहायला गेले. घरच्यांनी पण आम्हाला पण पसंत आहे मुलगा, ठीक आहे. घरचे घर पाहून आले. बाकीचं बॅकग्राऊंड काही चेक केलं नाही. मुलाकडे काय आहे, हे कशासाठी, आम्ही काहीच बघितलं नाही. मुलगा ठीक आहे म्हणून चाललं. एंगेजमेंट झाली आमची 9 डिसेंबरला. एंगेजमेंट झाल्यावर नंतर आमचा साखरपुडा, एंगेजमेंटच्या आधी असं ठरलं होतं की साखरपुडा मोठा करू, फक्त कुंकू लावू पण घरातल्या घरात, म्हणजे कोणाला जास्त बोलू नका. तर एंगेजमेंटचं आम्ही कार्यालय बुक केलं. नंतर त्यांनी एंगेजमेंट ज्या टियाचं असतं ना त्या दिवशी सांगितलं की हा टिया आपण साखरपुडा कॅन्सल करून डायरेक्ट लग्न घेऊ. तर ठीक आहे म्हणले, दिवाळीनंतर आपण लग्न ठेवू असं ठरवलं. माझ्या चुलत्यांना आपण दिवाळीनंतर लग्न घेऊ, आत्ता राहू द्या, आत्ता लगेच नको. तर माझे सासरे, मावस सासरे हे देवीनंद खांदे म्हणले नाही आत्ताच लग्न घेऊ, कशाला एवढ्या लांब ठेवायचं लग्न. चुलत्यांनीही विचार नाही केला का लग्न एवढं लांब नको, जवळ जवळ घेतात ते. तर मग
नाही, पण कारण काय होतं मग?
त्या मुलाचे बरेचसे बॅकग्राऊंड ग्राउंड असले घराचे, त्यामुळे ते का बाहेर पडले असते तर मग मुलाचं लग्न झालं नसतं. त्यासाठी त्यांनी लवकर म्हणजे जास्त म्हणजे मुलाच्या आई वडिलांना होता हे आम्हाला माहीत नव्हतं, मुलाला फिटायची हे पण माहीत नव्हतं.
बॅकग्राऊंड म्हणजे काय नेमकं?
साखरपुडा मोठा केला किंवा जास्त दिवस थांबवलं तर हे लग्न मोडणार.
अच्छा, म्हणजे या सगळ्या गोष्टी लपवण्यासाठी लग्न अलीकडे घेतलं आणि लवकर लावून देण्याचा विचार केला.
लग्न हां, ह्याच्यासाठी लवकर लावलं त्यांनी लग्न. ते झालं. नंतर लग्न झाल्यानंतर नव्याची नवलाई म्हणून 2 महिने व्यवस्थित सांभाळण्यात आलं. नंतर मला कुलू मनाली ह्या ठिकाणी गेल्यावर कळत गेलं की मिस्टरांना वारंवार कॉल येतं, ते कोणाच्या ते हे विचारते मी, सांगितलं नाही ते बसायचे जाऊ दे. मी विचारायचे, मामा होते माझे, मामा सासरे, सचिन करंजे आमच्याबरोबर, आणि त्यांचे बायकोचे मामा पण होते, म्हणजे आम्ही 3 जोड्या गेलतो. मला तिथेही मारहाण केली. घरी सांगितलं मी की मला नाही, आतमध्ये बेडरूममध्ये पण त्रास देत होते गाडीत, हे त्यांना कळत होतं पण सांगत नव्हते, नाही आम्ही काळजी घेतो, पण ठीक आहे.
अच्छा, म्हणजे सगळ्यांच्या समोर मारहाण झाली?
मग घरचे पण जाऊ दे. नंतर घरी आले, मामाच्या लग्नाला मी माझ्या गेलते चुलत म्हणजे चुलतीच्या भावाच्या, त्यावेळेस तिथून आले, पण त्या भांडणाच्याच ह्याच्यात गेलते ना मी घरी, मला मारलं होतं तिघं मनालीच्या इकडं.
नाही, परंतु लग्न झाल्यानंतर कितव्या दिवशीपासून हा सगळा प्रकार सुरू झाला?
2 महिन्यांनी, 2 महिने, 2 महिन्यानंतर, 2 महिन्यानंतर आले मी माहेरी परत कार्य भावाच्या मामाच्या लग्नासाठी 2 दिवस राहिले मी माहेरी.
अच्छा.
तर राहिल्यानंतर मग त्याच्यानंतर असं झालं की माझ्या चुलत्यांनी मला आणून सोडलं 2 दिवसानंतर की चल तुला जायचंय ना, म्हणलं हो मला जायचंय बाप्पू, मला नेऊन सोडा घरी. चुलत्यांनी घरी नेऊन सोडलं मला. त्याच्यानंतर मग सासरी हिंजवडी येथे नेऊन सोडलं मला.
कुठल्या घरी? अच्छा, म्हणजे ते प्रकरण झाल्यानंतर तुम्ही माहेरी आला होतात.
हां, फिरून आल्यानंतर मामाच्या लग्नासाठी मी माहेरी गेलते की मामाचं लग्न आहे, आणि मामाच्या लग्नाच्याच दिवशी मी घरी गेले की फिरून पण आलेली ना, दमले पण आणि मारलं पण आहे, त्याच्यामुळे रागात काही बोललं नाही पाहिजे. मग त्याच्यानंतर म्हणलं मिस्टरना मी स्वतः म्हणलं मला 2 दिवस माहेरी राहायचंय. मिस्टर म्हणले ठीक आहे तू 2 दिवस राहा, मी तुला सोडतो. मिस्टरांनी सोडलं. 11 तारखेला मी, त्यांनी 10 तारखेला सांगितलं तू 11 तारखेला घरी ये. म्हणलं हो ठीक आहे. मी चुलत्यांना म्हणलं बाप्पू मला, मी माझ्या चुलत्यांना बाप्पू म्हणायचे, बाप्पू मला नेऊन सोडा माझ्या घरी. चुलते म्हणले चल मी तुला नेऊन सोडतो. चुलत्यांनी नेऊन सोडलं. नंतर 2-3 दिवसांनी परत माझ्या चुलत जावेचं लग्न असल्यामुळे त्यांच्या कार्यक्रमात मी जायचे ना तिथं घरी शेजारी, तिथे असे कुरबुर की तू जातीस का त्यांच्या इथे, कारण किती गेलं तरी सख्खे चुलत होते माझे.
अच्छा, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीवरून तुमच्याशी भांडत होते ते.
हो. मग ते सांगितलं तर कार्य लग्न असल्यामुळे त्यांनी पाठवलं, पण भांडणं करायचे घरात, की गेलीच का तू.
हे सगळं किती महिने सुरू होतं आणि किती महिन्याचा तुमचा संसार होता आणि अखेर तुम्ही माहेरी का आलात नेमकं?
माहेरी मला मारहाण केली. त्याच्यानंतर 100 नंबरच्या गाडी मी कॉल केला ना 100 नंबरला, त्यावेळेस त्यांनी मला चौकीतनं न्यायलाच नकार दिला. घरी तर घेऊनच गेले नाही, म्हणलं मी नाही नेणार तुला. तर मग मी म्हणलं का, तर ते म्हणले की तू NC दाखल केलेली, तुला आम्ही सांगितलं होतं की तू जाऊ नकोस, कंप्लेंट दाखल करू नको, तुला मारलं तरी तुला आम्ही सांगितलं होतं जायचं नाहीये, तू दाखल केलंय ना गुन्हा तर तू माहेरीच निघून जायचं आता. तर मी कंटिन्यू वारंवार म्हणजे मी माहेरी जाणार नाहीये, माहेरी जाणार, तरी त्यांनी पाठवलं माहेरी मला.
थोडं पुढे घ्या.
नाही विलास तर मला रात्री 12 वाजता चौकीतनं घरी माझ्या आत्याकडे जायला लागलं, कारण मिस्टर घेऊनच गेले नाही सोबत मला.
आता मला एक सांगा, 10 महिन्याचा तुमचा संसार होता, या 10 महिन्यात किती वेळेस तुम्हाला मारहाण झाली, काही धमकी देण्यात आली का?
10 महिन्यात खूप मारहाण केली. स्टार्टिंग मला मेमध्येच मारलं. मे पहिलं तर मारलं, नंतर 24 मेला मला मारलं. त्याचं कारण असं झालं होतं की माझ्या चुलत नंदेचा हळद बांगड्याचा कार्यक्रम होता. त्या दिवशी मला संध्याकाळी माझ्या ड्रायव्हरने नेऊन सोडलं जाताना. येताना येताना मी माझ्या चुलत सासू आहेत, काकी म्हणते मी त्यांना, काकींच्या गाडीत मी आले. काकींच्या गाडीत आले म्हणून माझ्या सासूने, मावस सासूने, दिराने, आजी सासूने आणि मिस्टरांनी खूप मारलं, कारण ह्यांचे वाद होते.
अच्छा, म्हणजे यांचे भावकीतील वाद आणि नातेवाईकाचे वाद आणि तुम्ही आलात म्हणून तुम्हाला मारहाण.
हां हां, त्यांच्या गाडीत तू का आली? म्हणलं मग तुम्ही न्यायला का नाही आले मला? आता उशीर झाला म्हणून मी त्यांच्या गाडीत आले. त्यांनी खूप मारलं मारलं. दुसऱ्या दिवशी मम्मीला फोन करून सांगितलं त्यांनी की तुमच्या मुलीच्या पोटात दुखतंय. मम्मी माझी आली, पण मम्मीनी माझ्या अंगावरचे बन, फॅन वाकडा बघणं एवढं बघितलं. मम्मी विचारलं की आधी मला बघण्याच्या आधी मम्मीने फॅन बघितला होता की फॅन कोणी वाकडा केला हा? तर सासूबाई म्हणलं की तुमच्या जावयांनी केलाय फॅन वाकडा. आणि मी खाली आले लगेच बेडरूममधून, मम्मी आली म्हणून. तर मग मम्मीने बघितलं, म्हणलं तुला कोणी मारलं? तर मी सांगितलं अगं हे सगळ्यांनी मला मारले. मग मम्मीने कारण विचारलं, कारण काय आहे तुला मारायचं? म्हणलं मी काकींच्या गाडीत आले ह्याचे निमित्त झालं मला फक्त.
नाही, परंतु आता तुमचं लग्न तर मोठ्या थाटात झालं होतं. काय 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 दिलं होतं मुलीला तुम्ही?
तिला आम्ही फोर व्हीलर गाडी दिली, घरातल्या लागणाऱ्या सगळ्या वस्तू दिल्या, चांदीचं कन्यादान दिलं.
थोडे इकडे या. थोडे इकडे सरका.
त्यांची जी मागणी होती सोन्याची ती सोनं मी पूर्ण दिलं.
किती सोनं दिलं होतं? कुठली गाडी दिली होती?
15 तोळे स्कोडा गाडी दिली आणि सोनं 15 तोळे दिले. म्हणजे काय आम्ही घेतले, काय आमच्या हो, त्यांची मागणी होती.
ही त्यांची मागणी होती.
आणि काही सोनं आम्ही घातलं, काही आमच्या नातेवाईकांनी घातलं, ते मुलीलाच आम्ही सोबत दिलं, का तर आम्हाला मुलगा नाही आहे आणि आमच्याकडे ठेवूनच जे आहे ते आमच्या मुलीचंच होतं, म्हणून आम्ही तिच्यासोबत सगळं दिलं.
आता यांना बहीण आहे की
घर एक बहीण आहे, लहान बहीण आहे, तिचंही लग्न झालेलं आहे, तिला एक मुलगी आहे, तिचा संसार व्यवस्थित आहे.
आता ही सगळी जुळवाजुळव कशी केली? कारण 2017ला 10-15 तोळे सोनं, स्कोडा वगैरे गाडी कशी?
आम्ही शेती विकली, 5 गुंठे विकून तिचं लग्न केलं. आणि ज्या घरामध्ये लागणाऱ्या वस्तू जे फर्निचर ते देतो ते माझ्या चुलत दिराकून आम्ही उधारीवर घेतलं.
नाही, आता हे सगळं झाल्यानंतर माहेरी नेमकं का आलात तुम्ही? त्यांनी सांगितलं तुम्ही माहेरी जा, तुम्हाला नांदवायचं नाही, असं काही झालं होतं का?
तसं नाही झालं. त्यांनी तर नांदवायला नकार दिला, तू कंप्लीट दिली म्हणून तू इथे राहायचं नाही. मी म्हणलं का राहायचं नाही? माझ्या ज्या दिवशी माझी 25 डिसेंबर 2018ला 17ला हे झालं ना NC, त्यांनी लगेच सांगितलं की तू इथे राहायचं नाही. तरी मी घरी गेले माझ्या सासरी. घरात गेले, घरात गेल्यानंतर घरी गेले ना तर माझ्या सासू आहेत ना, त्यांनी ऑलरेडी बॅगा भरल्या होत्या की तुमची मुलगी इथे राहील तर मी राहणार नाही इथे. तर माझे आत्याचे मिस्टर, आत्या, माझे दोन्ही आत्यांचे मिस्टर होते, ढोकले पण होते आणि काटे पण, हे दोघंही पाया पडले. माझे चुलते, मम्मी, आत्या हे सगळे माझ्या सासूबाईंच्या पाया पडतात की आमच्या मुलीला नांदवा तुम्ही, तुम्ही एवढी मारहाण केली तरी मुलीची चुकी नसेल तुम्ही मारहाण केली, तुम्ही का नांदवत नाही? तर माझे जे मावस सासरे आहेत ना देवीनंद खांदवे, म्हणजे तुमच्या मुलीला आम्ही सांगितलं होतं की कंप्लेंट द्यायची नाहीये आणि तुमच्या मुलीला माहिती होतं ना 5 लाख रुपये घेऊन यायचे, मग ती का घेऊन नाही आली 5 लाख रुपये?
अच्छा, म्हणजे पैसेही मागत होते.
हां, तर मग मी एवढ्यामध्ये चुलत्यांना म्हणलं, बाप्पू आणायचे कुठून पैसे सारखे, हे वारंवार आपल्याला पैसे मागतात ते, लग्नाच्या वेळेस आपण दिलेला आहे खर्च. असं नाही की माझ्या पप्पांनी, मी पप्पांना अण्णा म्हणते, अण्णांनी शेती विकलेली आहे, त्यांचं भविष्य आहे ना पुढं. त्यांनी नंतर आत्ता मला एवढं केलं. मागं बहीण पण आहे, म्हणलं गुड्डी पण आहे, माझ्या बहिणीचं नाव गुड्डी, आकांक्षा आहे खरं, पण मी तिला गुड्डी म्हणते घरी आम्ही सगळे. म्हणलं गुड्डी पण आहे घरी, तिच्या लग्नात पण एवढंच करायला लागेल, आत्ता आपण एवढं करतोय, ह्यांचं भविष्य काय दोघांचं? मग पप्पा अपंग आहेत, हे इन्कम सोर्स ह्यांना काय आहे नंतर, आज जे राहीन ते ह्यांनाच आहे ना.
किती वेळेस तुम्हाला पैसे मागितले?
लग्नाच्या अवघ्या 5 महिन्यापासूनच.
म्हणजे 10 महिन्याच्या संसारात 5 वेळेस तुम्हाला पैसे, किती वेळेस तुम्ही पैसे दिले?
आम्ही पैसे दिले नाही, पैसे दिले नाही. मागणी हिच्याकडे केली पैसे, पण हिने आम्हाला सांगितलं की ते पैसे मागतात. माझे दीर काय म्हणले की पोरीच्या सुखासाठी, मला ते म्हणले की पोरीच्या सुखासाठी त्याला कशाला पैसे लागतात, बिझनेस करायचा असला तर आपण देऊ पण, देऊ पण आपण त्याला पैसे, पण आम्ही पैसे दिलेले नाहीये. पण तिला मारहाण सारखंच होतं आता. आणि त्याच्या ज्या मैत्रिणी होत्या त्या जास्त करून तो मैत्रिणीवरूनच भांडणं, माझ्या जावयांच्या मैत्रिणी होत्या ना, आणि वारंवार त्याच्या संग फिरायला ते जात होते.
कोणाच्या?
आणि कितीतरी वारे तिच्या म्हणजे जेवढ्या आम्ही भांडणं मिटवायला गेलो ना तेवढ्या तक्रारी त्या मुलींच्या बद्दलच करत होती जास्ती. आणि जास्ती
नाही, आता तुम्हाला कसं कळलं की ती त्यांच्या मैत्रिणी वगैरे आहेत?
त्यांच्या मैत्रिणी म्हणजे मी त्यांच्या जायचे ते व्हिडिओ पण बघितले, ते खोटं सांगायचे आणि त्या घरी यायच्या मला बोलायला की तुला काय करायचंय, तुझा नवरा असं तरी आमचा मित्र आहे.
आणि ते घरी पण येत होते.
आणि जी ना ती म्हणायची तुझ्या नवऱ्याच्या आधी तो माझा बॉयफ्रेंड आहे, नंतर तुझा नवरा आहे, तुझ्यावर त्याचा अधिकार नाहीये.
नाही, मग या गोष्टी तुमच्या पतीला किंवा घरच्या मोठ्या व्यक्तींना सांगितल्या नाहीत की आता लग्न झालेलं आहे आणि मैत्रीण अशी घरात येणं योग्य नाही वगैरे?
हो, हे मी माझ्या सासूबाईंशी स्वतः बोलले, आई हे बरोबर नाहीये, हे कुठेतरी थांबलं पाहिजे नाही, आज मी लग्न करून आलेले, त्यांना समजून सांगा की असं बाहेर जाऊ नका. माझंही शेवट आयुष्य आहे म्हणलं त्यांच्यापाशी, आज ती मुलगी दुसरीकडे लग्न करून जाईन, पण ती आज माझं आयुष्य संसार उद्ध्वस्त करते ना. सांगा त्यांना समजून की नको आदित्य, म्हणजे माझ्या मिस्टरांना ते आदित्य म्हणजे की आदित्य म्हणजे मी साईंना सांगा, आदित्यला सांगा की त्यांना सांगा बाहेर जाऊ नका. त्यांनी उलट हे केलं की मला मारहाण चालू केली, तुला काय करायचं ते 10 लपडी करत.
आता हे सगळं पोलिसात प्रकरण गेलं होतं हिंजवडी पोलिसात, त्यावेळेस कोण कोण अधिकारी होते, कसा प्रतिसाद मिळाला पोलिसांचा त्यावेळेस?
पहिले NCच्या वेळेस गेले ना मी 25 डिसेंबरला, त्यावेळेस वायकर म्हणून होते, अरुण वायकर PI, आणि निकम आणि फरतरे साहेब मला म्हणले की तुला आयुष्यभर वरडापाव खायला लागेल, कंप्लेटी कशाला देते, घे मागं कंप्लेटी.
म्हणजे दमबाजी केली.
दमबाजी. मी म्हणलं मी त्यांना म्हणलं मी नाही कंप्लेटी मागं घेऊ शकत, मला त्रास होतोय, मला मारहाण केलेली. मी त्यांना माझे मिस्टर गेलेले महाबळेश्वरचे ते फोटो दाखवले, त्या हॉटेलची नावं दाखवली, हे बघा.
म्हणजे सगळे पुरावे असताना तुमचं पोलिसांनी काही ऐकून घेतलं नाही, केवळ तक्रार दाखल केली आणि त्यांना अटक झाली नाही, काही नाही, काही नाही.
काही ऐकून घेतलं नाही झाले. NC घेतली आमची.
बोला बोला.
NC आम्ही जायच्या आधीच तिने NC दिली होती. आम्हाला जायला जवळ 12 12:30 झाले घरी म्हणजे चौकीला जायला. हिने मला फोन 8 वाजता केला होता की मम्मी मला त्यांनी मारहाण करून घराच्या बाहेर काढली असं सांगितलं होतं मला. तर मी तेच फोन घेऊन माझ्या दिराकडे गेली. तर दिराकडे गेली तर दिरांना सांगितलं, तर दीर फोनवर बोलतच होते की त्यांच्याशी आदित्य तिला बाहेर काढू नको, तिला घरामध्ये घे, आम्ही येणारच होतो म्हणले तिला आज घ्यायला.
नाही, आता तुम्ही म्हटलात मगाशी की गुन्हा दाखल झाला होता आणि कोण महिला पोलीस अधिकारी होती त्यांनी पुरावे डिलीट करण्यास सांगितले होते.
धुमाळ मॅडम म्हणून, त्यांचं नाव माहिती नाही पण त्या धुमाळ मॅडम होत्या. आणि आम्ही असंच नव्हतं गेलो, आम्ही आमदार लक्ष्मण भाऊच्या सांगण्यावरून तिथं गेलो होतो. त्यांनी सांगितलं होतं की यांची काउन्सिलिंग करा आणि ह्या पुरीचं काय असेल ते मिटवून हिला हिच्या घरी पाठवा. पण आमचं तर काउन्सिलिंग केली, नाही काउन्सिलिंग केली आमची, त्यांनी आम्हाला समजायचा प्रयत्न केला.
अच्छा, म्हणजे काउन्सिलिंग न करताच सगळ्या गोष्टी. हा,
आणि नंतर मग त्या धुमाळ मित्र म्हटलं तुम्ही फक्त आम्हालाच बोलताय, तिच्या सासूबाई आतमध्ये बसले त्यांची पण घ्या ना म्हटलं काउन्सिलिंग. तर म्हटलं त्या काहीच बोलायला तयार नाहीये आणि त्या काही बोलतच नाही. आणि त्यांनी आम्हाला समजायचा प्रयत्न केला आणि मग आम्ही त्यांना पुरावे दाखवले, जे आमच्याकडे आता फोटो ते त्यांना दाखवले. तर त्या मला अशा म्हटल्या की हे पुरावे असे जावायचे ठेवायचे नसतात, पोरीचा संसार करायचा असतो, हे पुरावे नष्ट करा. तर मी म्हटलं पुरावे कसे नष्ट करायचे म्हटलं, तेवढेच दाखवायला आम्हाला. आणि आम्ही काही त्यांचं ऐकलं नाही, ते पुरावे तसे ठेवले, जे आता आमच्याकडे हे फोटो आहे ते आम्ही तसे ठेवले त्यांना. आणि ते वायकर सर काय म्हणले की मी तुम्हाला समजून सांगितले, असं करा आता ही मुलीला आहे ना 1 महिना तुमच्या घरी घेऊन जा. आम्हाला सांगितलं 1 महिना घरी घेऊन जा आणि 1 महिन्याने तिचे मिस्टर येतात आणि ते घेऊन जातात तिला. तर ते घेऊन जातात म्हणले, हां नाही झालं सांगते ना, ते घेऊन जातात.
झालं का ते सगळे? झालं एक महिन्यानंतर?
तर काय झालं, आम्ही लॉक केलं तिच्या घराला. म्हणजे तेव्हा आम्ही दोघीच मायलेकी तिथे राहतो, तिच्या सासू आधीच निघून गेल्या होत्या 25 तारखेलाच. आणि आम्ही काहीतरी 27 तारखेला आमची काउन्सिलिंग झाली, 26ला नाही 27ला, भाऊंकडे 26ला गेलतो आपण. तर काउन्सिलिंग झाली 27 तारखेला. तर म्हटलं 1 महिना माहेरी घेऊन जा, 1 महिन्यानंतर तिचे मिस्टर येऊन तिला घेऊन जातात. तर आम्ही तिथं चौकीला हो म्हणलं. आणि नंतर ते काय म्हणला, आम्ही बाहेर आलो, आमचे जावई म्हटले तुम्ही काही केलं तर मी काही तिला न्यायला येणारच नाही. तर मग ही काय म्हणली की मम्मी ते काय मला न्यायला येणारच नाही, मग मला जायचंच नाही माझ्या घरी. मग आम्ही परत तिथंच राहिलो. म्हणजे 25 तारखेपासून तर आम्ही 3 तारखेपर्यंत त्यांच्या घरातच राहिलो. आम्ही दोघीच होतो, तिचे सासू आणि ते सगळे निघून गेलेले होते, घरामध्ये कोणीच नाही.
पोलिसांनी अटक वगैरे केली होती का या प्रकरणात?
नाही, काहीच केली नाही. उरत त्या हो, काहीच नाही.
ताब्यात वगैरे असं काही?
आम्ही त्यांना काय झालं की जेव्हा तिची सासू घरातून 25 तारखेला निघून गेली ना, तर त्यांच्या घरातल्या ज्या रूम होत्या ना, बेडरूम म्हणा, देवघर म्हणा, त्याला सगळ्याला लॉक लावून गेला. तर मी काय म्हटलं, साहेबांना आम्ही जाऊन भेटलो, तर म्हटलं साहेब त्यांनी सगळ्याला लॉक केलेलं आहे, तुम्ही एकदा येऊन पाहून जा, उद्या ते आमच्यावर काही आरोप घेतात. तर ते म्हटले काय नाही काय नाही, तसं काहीच नसतं म्हटले. आणि तरी आम्ही त्याचे फोटो पण काढले होते जिथं जिथं लॉक केलेलं. आणि 1 जानेवारीला आमच्याकडे भीमा कोरेगावला दंगल झाली 2018मध्ये. 1 जानेवारीला आमच्याकडे
हे आता या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्हाला काय अपेक्षित आहे, काय न्याय मिळालाय?
आमच्या मुलीला न्याय तर भेटलाच नाहीये, म्हणजे कुठल्याच प्रकारचा न्याय भेटला नाही आम्हाला. सुरुवातीपासून नुसतं टाळाटाळच केलेली. आम्ही हिंजवडी पोलीस स्टेशनला गेलो तरी तिथं टाळाटाळ झाली. NC द्यायला आम्हाला जवळजवळ एक वर्ष लागलं, FIR द्यायला 1 वर्ष लागलं. आम्ही कमिशनर ऑफिसला गेलो, तिथं 3 महिने काउन्सिलिंग केली तरी तिथं काहीच झालं नाही.
हे सगळं 2017चं आहे, 18चं
18चं 17ला लग्न झालं आणि 25 डिसेंबरला तिला घराच्या बाहेर काढलं.
नाही. आता हे प्रकरण आल्यानंतर पुढं काही जणांनी तुम्हाला व्हॉट्सअप स्टेटसद्वारे काही धमक्या वगैरे दिल्यात का?
हो, धमक्या दिल्या. माझे मावस सासरे मला कायम धमक्या देतात.
धमक्या तर पहिल्यापासूनच आहे.
आज जसं मी लग्न झालं 2 महिन्यांनी, तेव्हापासून मला धमक्या आहेत की तुला नांदायचं असन तर पैसे घेऊन ये, किंवा मारहाण करणं. माझे मावस सासू आणि मावस सासरे कंटिन्यू मला मारहाण करायला होते. माझ्या सासूला सांगणं, दिराला सांगणं, नवऱ्याला, हे 5 जण मला हाणणं हा प्रकारच नव्हता. असं मला आज मार नाही खाल्ला असं हेच नव्हतं माझ्यासाठी. मी रोज मार खायची, काही ना काही कारण. आणि असं होतं की त्या घरात पहाटे 3 वाजता उठायचं, 3 वाजता उठायचं, देवपूजा करायला खाली यायचं, पण अर्ध्या तासात उरकून 3:30 वाजून मी खाली पाहिजे नाही. नाहीच गेले 3:30 वाजता कंप्लीट खाली तर मला मारायचीच.
आता मला वाटतं 6-7 वर्ष झालं ताई तुमच्याच घरी आहेत.
हो हो, 7-8 वर्ष झाले ते आमच्याच घरी आहे. तेव्हापासून आमची चालूच आहे, इकडं जा तिकडं जा न्याय मागण्यासाठी. आणि तिला म्हणजे कसं पहिले तर धमक्या मिळतच होत्या, आम्ही तक्रार पण केलेली आहे. आणि नंतर लॉकडाऊनमध्ये थोडंसं बंद झालं, म्हणजे येणं जाणं.
परंतु आता तुम्ही मीडियात आलेला आहात, तुम्हाला आणखी धमक्या येऊ शकतात हे माहीत असतानाही तुम्ही
हो हो, मी असं हे कसं आहे, धमक्या तर तिला मिळत होती, तिला कोर्टात सुद्धा धमक्या दिलेल्या आहे, म्हणजे की केस मागं घे तू म्हणून. सगळीकडेच तिला धमक्या भेटल्या. आणि आज पण आम्हाला अशी भीती आहे की आज आम्ही दोघीच आहे, बाहेर पडतोय, उद्या आमचं इथं काय होईना, उद्याच कशाला, आमचं आज काय होईना ते आम्हाला सांगता येणार नाही.
हो.
पण आम्हाला कुठेतरी न्याय पाहिजे ना.
तुमचे मिस्टर असतील किंवा त्यांचे वडील असतील, दिव्यांग आहेत, अशा वेळी तुमच्या पाठीशी कोणी नाहीये, तरीही तुम्ही न्याय मागण्यासाठी पुढे आलात.
ते एक दिव्यांग एक कोणीच नाहीये. न्याय आम्ही न्यायच मागतो, आम्हाला न्याय कुठूनच मिळत नाही, पण आम्ही करणार तरी काय, गप्प तर बसू शकत नाहीये.
30 मार्चला मी आयुक्ताकडनं अर्ज आणला त्यांना की FIR दाखल करून घ्या, तरी त्यांनी घेतला नाही FIR. आणि आत्ता 24 मार्च रोजी ना माझ्या दिरांचा साखरपुडा होता गोविंद गार्डनला. मी 23 मार्चला संध्याकाळी कल्पना दिली 6:30-7च्या दरम्यान की मी येणार आहे भाऊजी, उद्या साखरपुड्याला येणार आहे. मी माझ्या स्वतः ज्यांचा साखरपुडा त्यांना दिली मी आकाशला, मी उद्या येणार आहे साखरपुड्याला. मी साखरपुड्याला गेले, आत माझ्या मिस्टरांनी एंट्री दिली मला, एंट्री दिली. मग मी आत गेले, मी बसले. आता मुलीकडचे नातेवाईक होते, मुलीकडचे, मी स्टार्टिंगला मुलीकडचेच नातेवाईकांच्या मध्ये बसले होते. तर मी सांगितलं नाही मी आधी कोण आहे. तर म्हणलं हे लग्न कसं ठरलं, काय ठरलं, हे विचारलं मी नॉर्मली. ते म्हणले लग्न मुलगी कर्नाटकची बॉर्डरची आणि राहायला मुंबईत आहे. तर ते म्हणलं मग झालं काय, तर म्हणलं अगं त्यांच्या एवढ्या लांब का असं तुम्ही हे केलं लग्न? म्हणल्या ती मोठी सून तिच्या बऱ्याचशा असं वेगळे सांगितले गोष्टी. म्हणलं ठीक आहे. मग त्या म्हणलं तू कोण आहेस? म्हणलं नंतर म्हणलं मी काहीच नाही, मी शांत राहिले. मग तिथून उठले, बऱ्याचशा जणांशी बोलत ते माझ्याबाबत सांगत होते.
म्हणजे हे कोणाबाबत सांगताय?
ते मला तिथले लोक आहेत ना की माझे वाईट काय हे सांगत होते, ही मुलगी कशी वाईट आहे आणि माझ्या अन्याय झाला हे मला कळत होतं. माझ्या अन्याय झालाय, मला न्याय पाहिजे नाही. आज इतके वर्ष मी थांबले न्यायासाठी, न्याय देतात, आज हे होईल उद्या न्याय भेटन, पण अन्याय किती सहन करणार मी? अन्यायाला लिमिट क्रॉस झाली माझ्या, एवढा अन्याय करायचे. नंतर मी सगळ्या तिथे कार्यालयात सगळ्यांशी बोलले, सगळं व्यवस्थित ऐकलं. पण शेवट माझ्यावर जो अन्याय झाला तो मला सहनच झाला नाही. तो असा झाला नाही की मला आता न्याय पाहिजे नाही, आज तुम्ही माझी 10 लोकांमध्ये बदनामी करताय, त्याला कारण असतं तर तुम्ही बदनामी करा ना, पण विदाऊट कारणाचे
काय बदनामी करतायत? कारण ताई तुझ्या डोळ्यात पाणी आले अक्षरशः, म्हणजे गेली कित्येक वर्ष झालं तू माहेरीस.
खूप म्हणजे असं ऐकण्यासारखं पण नव्हतं, असे हे शब्द वापरायला लागले लोक. ठीक आहे, मी ऐकलं, सगळं झालं. मी भरत काटे यांच्याशी हे माझे म्हणलं काका माझं अन्याय झालाय, म्हणजे ठीक आहे आपण बोलू. मी आता मला ते सहन झालं नाही. परत थोड्या वेळाने म्हणले काका, म्हणले ऑफिसमध्ये बस माझ्या तू, आपण मिटू. मी ऑफिसमध्ये कसं बसू, माझ्या अन्याय होतोय, आज मला सांगायचंय कुठेतरी माझ्या अन्याय. म्हणून आम्ही हॉलमध्येच बसून राहिले. मी बसले, मला सहन नाही झालं शेवटच्या क्षणी की मला एवढा त्रास देऊन पण ही लोकं खोटं बोलतात आहे. मग ठीक,
नाही, एकीकडं बघायला गेलं तर vaishnavi hagawane आत्महत्या प्रकरणामध्ये सगळ्यांना शिक्षा झाली, मात्र तुझं प्रकरण जे आहे ते सारखं नसलं तरी तुला जाच होता, तुझ्याकडनं हुंडाही घेतलेला आहे, पैसेही घेतलेले आहेत, अगदी सोनं देखील घेतलेलं आहे. अशा वेळी तू काय आवाहन करशील, सरकार असेल, पोलिसांना?
सरकारला एवढंच सांगन की मुलीला हुंडा देणं हे बंद करा, आधी मुलाकडे हुंडा मागणं हे बंद करा.
नाही, हुंडा बंदच आहे, पण तरी देखील
मुलींना हे सांगन की बघताना मुलाला पैशाची आशा असेल तर त्या घरात मुलींनी लग्नच करू नये.
कारण पैसे तुम्ही मोठं घर बघताच, मोठ्या घरात काय त्रास असतोय ना हे फक्त ज्या सुना जातात त्यांनाच माहिती काय त्रास आहे. काही लोक असतात मोठ्या घरातली समजून घेणारे, सुनांना त्रास देत नाही, पण काही लोक अशी आहेत की पैशाअभावी त्रास देत असतात की त्यांना हवं असते की मुलीच्या पण घरून पैसे आले पाहिजे नाही, काही ना काही वस्तू आल्या पाहिजे नाही.
पैसे तर आहेच म्हणायला, पण त्याचे कसे असतात, मोठ्या घरातल्या मुलांचे प्रकरण वेगळेच असतात. त्यांचे बाहेरचे प्रकरण असतात की घरात बाहेर काहीतरी करायचं आणि घरातल्या बायकोला त्रास देणं, तिचा छळ करणं, काहीतरी कारणासाठी पैसे मागणं किंवा तिला कसा त्रास होईल हे त्यांचं पाहणं असतं.
सांगवीमध्ये गोविंद गार्डन इथे माझ्या दिरांचा साखरपुडा होता, आकाश हुलावळे ह्यांचा. त्यावेळेस माझ्या अन्याय झाला ह्याच्या विरुद्ध मी तिथे सांगत होते माईकवर की माझ्यावर अन्याय कसा केला ह्या लोकांनी.
म्हणजे त्या कार्यक्रमात जाऊन.
हां, आधी मी तिथे ऐकलं की माझ्यावर म्हणजे जिथं जे पाहुणे असतात ना त्यांना सांगितलं होतं की मुलगी व्यवस्थित नाहीये, असे बरेचसे कारणं सांगितले. ते मी नाही सांगू शकत त्यांनी आता काय काय कारणं सांगितलं. ते ऐकलं, मला 8 वर्ष एवढं यांनी त्रास दिला, मारहाण केली, धमक्या दिल्या. मी मान्य मला त्रास दिला. मी घरच्यांच्या की मुलीचा म्हणजे माझा संसार आहे, आई आजी सांगायची माझी की अगं तुझं लग्न झालंय, परत दुसरं हे नसतं आपल्यामध्ये की सोडलं हा प्रकार आपल्यामध्ये नाहीये, आपल्या घराण्यात तर नाहीच आहे म्हणजे आपल्या मराठा समाजामध्ये. मग आजी माझी मार देतात, मग सहन करतो थोडा, मी सहन केला. मग शेवट माझा नाही विलाज नाही. आता 8 वर्ष मी मागते नाही, मला न्याय द्या कुठेतरी. प्रत्येक ठिकाणी न्याय मागितला, कोणीच नाही. ह्याच्यात बसले पण खूप मोठे मोठे लोक नाही. मग मी गोविंद गार्डन ह्या ठिकाणी माझ्या दिराच्या साखरपुड्यात गेले, त्यावेळेस मला 20-25 जणांनी मारहाण केली, शिवीगाळ करणं, मारहाण. मी माझ्यावर जो अन्याय झाला तो सांगत होते की माझ्यावर काय अन्याय केला ह्या लोकांनी. तिथे वैशाली तुकाराम विधाते ह्या काकू आहेत, त्या काकूंनी मला शिवीगाळ चालू केली, मारहाण केलं. तर मी म्हणलं काकू तुम्हाला माझ्यावर जे अन्याय झाला तुम्हाला माहिती आहे का काय झालंय? मला त्या म्हणल्या तू मर, तू मेली तर काही फरक पडणार नाहीये. म्हणलं काकू तुम्ही असं का बोलता? मला खेचलं, माझ्या मावस सासू ते सगळे 25 जण मला वडत होते, वरून मला वडत खाली आणली, खाली स्टेजच्या इथून मला बाहेर वडत आणली. माझ्या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग चालू होतं, मी रेकॉर्डिंग करत होते. माझ्या मोबाईलमध्ये बरेचसे व्हिडिओ आहेत, कोर्टाचे पुरावे आहेत, त्यासाठी मी तो मोबाईल कायम माझ्याजवळ असायचा. त्या मोबाईल त्यांनी हिसकून घेतला, तो हिसकून घेतलाय देवीनंद खांदवे, रुपाली खांदवे आणि गीतांजली काळजे. हा आज मी हिसकून घेतल्यानंतर माझ्याकडनं हा भरत काटे यांच्याकडे देण्यात आला. आज कोणाकडे हा आजच्या क्षणी मला माहीत नाही तो मोबाईल कोणाकडे. मग मी सांगवी चौकीला कंप्लेंट दाखल केली. ते म्हणले कंप्लेंट अर्ज दे. मी अर्जही केला, अर्ज दिला. 2 महिने त्याचा मी पाठपुरावा करते की माझा अर्जाचं काय झालं.
ठीक आहे, तिथे जे मी त्या साहेबांचं नाव नाही माहिती मला सिव्हिल, ते म्हणजे अगं तुला काही नाही काही करून भेटणार नाही आहे मोबाईल, तर तुला भेटणार नाही आहे परत.
हे सगळं कधीच आहे आता?
24 मार्च 2025चं.
म्हणजे आत्ताच आहे?
हो, आत्ताच. मग त्याच्यानंतर मी ते झालं मोबाईल नाही भेटणार, मी तरी NC अर्ज दिला. आणि तिथे एक हिरामन खांदवे होते, म्हणजे माझ्या मावा सासऱ्यांचे चुलत भाऊ. ते मला म्हणलं काका माझा मोबाईल द्यायला लावा ना त्यांना. तर ते काय म्हणले, ऐश्वर्या तुला मोबाईल भेटणार नाहीये.
नाही, पण हा मोबाईल आता कोणाकडे?
आत्ता देवीनंद खांदवेंकडे, आकाश हुलावळे ह्या दोघांपैकीच कोणाकडे तरी असणार आहे.
अच्छा, म्हणजे त्याचे तुझ्या संबंधीचे सगळे पुरावे आहेत, म्हणजे तुझ्या पतीच्या विरोधातचे, त्यामुळे ते मोबाईल देत नाहीयेत.
हां. हो, त्यामुळे ते मोबाईल देत नाही. मग मी म्हणत होते की ते हिरामन खांदवे काका त्यांना माझा मोबाईल द्यायला सांगा, माझ्या कोर्टाचे पुरावे आहेत त्याच्यात सगळे, मला धमकी दिलेली, कसं काय केलंय, मला मारहाणी, सगळे त्याच्यात पुरावे आहेत. ते हिरामन खांदवे म्हणले ऐश्वर्या तुला मोबाईल भेटणार नाही. म्हणलं का? म्हणले असले तरी तुला ते मोबाईल देणार नाहीये, तू समजून घे तुला का देणार नाहीये. म्हणलं काका प्लीज मला तो मोबाईल द्या. मग त्याच दिवशी मी संध्याकाळी रुपाली चाकणकर यांच्या PAशी कॉन्टॅक्ट केला. PAला मी अर्ज लिहिला, हातानेच लिहिला मी स्टार्टिंगला. म्हणलं की सर असं असं झालं माझ्या बाबतीत, मला न्याय पाहिजे. तर म्हणले काय असं ते सगळं लिहून पाठव. म्हणलं कसं पाठवायचं, कशावर पाठवू तुम्हाला? ते म्हणले व्हॉट्सअपला पाठव. मी व्हॉट्सअपला पाठवून दिलं. व्हॉट्सअपला पाठवलं. मी त्याची हे घेत असे दखल की आज काका आहे का साहेब.
नाही नाही, आता तू व्हॉट्सअपला पाठवलंस, मेल वगैरे केला होता का त्यांच्याशी? काही बोलणं वगैरे झालं होतं का ते PAG? काय नाव आहे त्या PAचं?
ललित पाटील असं आहे, पण ते मेलचा त्यांनी उल्लेख नाही केला मला कधी, मेल कर म्हणून. मग मी मेल नाही, मी व्हॉट्सअपला पाठवलं. त्यांच्याशी मी कॉलवर बोलायचे की काका आज काय झालं का, कधी हे करणार सांगा ना, मला नाही कधी मिळणार. तर ते म्हणायचे आत्ता मंगळवारपासून आम्ही जास्त कॉन्टॅक्टला आलो की काका काय झालं ह्याचं. ते म्हणले की आपण उद्या आधी म्हणजे मंगळवारच्या आधी आमचं 2-3 दिवस चाललं होतं बोलणं. म्हणले पिंपरी ज्यावेळेस मॅडम असतील त्यावेळेस भेटता येईल, ते पिंपरीत हे होणार आहे. म्हणलं ठीक आहे, मी तिथे भेटायला येते. तिथं मंगळवारी म्हणले आज नाही, मग मी म्हणले आज तर म्हणले मला नाही जमणार, आज म्हणले मॅडमच नाही आहे.
म्हणजे टाळाटाळ करतायत ते.
हां, ते टाळाटाळ करायचे. नंतर दुसऱ्या दिवशी
महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्याशी काही बोलणं झालंय का?
त्यांच्याशी तरी नव्हतं बोलणं, काल झालं. ते म्हणले की अर्जच नाही आला. मी सांगते मी व्हॉट्सअपला पाठवलाय अर्ज. ते म्हणले ईमेल कर. मी ईमेल पण केला, आज सकाळीच केला.
ईमेल कधी केलाय?
ते म्हणले आज सकाळी पाठव.
आज.
मी आज सकाळी केला ईमेल. आणि इथे सांगवी चौकीला जे कनसे साहेब आहेत ना त्यांच्याकडे मी आले. कनसे साहेबांनी मला तपास 2 महिने सांगितलं नाही कोणाकडे माझा तपास. तर मग कनसे साहेबांना मला कळलं कनसे साहेबांकडे माझा तपास आहे. कनसे साहेबांनी दखल घ्यायला चालू केली, पण एवढी व्यवस्थित असं नाही की त्यांनी मी सांगितलं, कनसे साहेब म्हणले मी गेले.
सहकार्य केलं नाही सांगवी पोलिसांनी.
हां, सांगवी चौकीने सहकार्य नाही केलं. मग सांगितलं आज आले, मी आले तर म्हणले उद्या त्यांना बोलून घेऊ. मिस्टर ते परत दुसऱ्या वेळेस मिस्टर पण साहेबांचं ते आज ते नाही येणार. म्हणलं बरं बरं उद्या त्यांना मिस्टरांना सांगितलं होतं की सगळ्यांनी यायचं घेऊन, मिस्टर आले नाही. काका आणि देवीनंद खांदवे आणि आदित्य हुलावळे हे माझे मिस्टर आणि मावस सासरे हे आलते सांगवी चौकीला. त्यावेळेस ते म्हणले आम्ही ना झालं, म्हणले आमच्याकडे मोबाईल नाही आहे, आज नाही आहे, पण मी म्हणते ना माझा मोबाईल आहे, मला CCTV footage द्या, देत नाही आहे फुटेज मला.
खरं तर vaishnavi hagawane आत्महत्या प्रकरणात थोडासा राजकीय टच होता. मोठे नेते कोण होते हे तुम्हालाही माहिती नेमकं. आणि ती जी चावी आहे महागड्या गाडीची ती हगवणे कुटुंबातील जो शशांक आहे त्याला दिली होती. आणि त्यानंतर हे कुठंतरी मोठं राजकीय प्रस्थ आहे, मोठ्या नेत्याचे हे पदाधिकारी आहेत म्हणून ते प्रकरण पुढे आलं आणि पोलिसांनी ते तडीस नेलं, सरकारनेही लक्ष दिलं आणि आज या प्रकरणामध्ये आरोपी अटक आहेत. परंतु अशा पद्धतीनं अनेक छोटे मोठे प्रकरणं आहेत. 2017 साली लग्न झालं होतं ऐश्वर्याचं आणि अगदी 10 महिन्यात तिचा संसार मोडलेला आहे. तिच्या सासरचे जे व्यक्ती आहेत त्यांनी तिला मारहाण केल्याचा जो आरोप आहे तिचा आहे. तिच्याकडनं स्कोडा गाडी घेतली, स्कोडा गाडीसाठी 7 लाख रुपये घेतले, 15 तोळे सोनं घेतलं. अगदी पोलिसांनी ज्या प्रकारे तिला सहकार्य करण्याची अपेक्षा होती ते देखील सहकार्य त्यावेळच्या पोलिसांनी केलेलं नाही. एकूणच अशा अनेक ज्या घटना आहेत, केसेस महाराष्ट्रात आहेत, परंतु केवळ vaishnavi hagawane आत्महत्या प्रकरणातून या गोष्टी समोर येत आहेत. त्यामुळं सरकारनं यावरती ठोस पाऊल उचलण्याचं गरज आहे, कारण आज ऐश्वर्या ही पुढं आलेली आहे. अशा अनेक ऐश्वर्या असू शकतात. अगदी तिनं रडून सांगितलं की मला कशा पद्धतीनं छळ होत होता. तर जे सरकार असेल, जे पोलीस प्रशासन असेल, त्यांनी तात्काळ याची दखल घ्यावी, तिला न्याय देण्याचा प्रयत्न करावा. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, Pimpri Chinchwad.